इकडे शरद पवार येत आहेत, लग्नाला हजेरी लावत आहेत.
खूपच आनंद असा गगनाला मावेना असा झालेला आहे की आज देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आज आमच्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या एका मुलाच्या नवे नव्हे तर एक दुकानदाराच्या मुलाच्या लग्नाला आणि एक सामान्य कार्यकर्त्याच्या भावाच्या लग्नाला आज साहेबांनी एका शब्दावर इन्व्हिटेशन दिल्यानंतर एका शब्दावर होकार दिला आणि इथपर्यंत येतात. खूपच आनंद आम्हाला परिवाराला या ठिकाणी होतोय. आमचा खोडपे परिवार आणि पिठोडे परिवार निश्चितच साहेबांचा ऋणी कायमस्वरूपी असेल.
नेमकं तुम्ही निमंत्रण जेव्हा दिलं होतं तेव्हा काय नेमकं तुमचं बोलणं झालं होतं शरद पवारांशी?
साहेबांना फक्त एवढं सांगितलं की हात जोडून विनंती केली की स एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि मी ऐकून आहेत की सामान्य कार्यकर्त्याचं साहेब नेहमी ऐकतात आणि मी त्याच धर्तीवर त्याच अपेक्षेने साहेबांकडे गेलो. साहेबांना विनंती केली लग्नाला येण्याची, शुभाशीर्वाद देण्याची. साहेबांनी ताबडतोब कुठल्याही प्रकारचा विचार न करता एका कार्यकर्त्याच्या विनंतीला मान देऊन ताबडतोब साहेबांनी होकार भरला आणि आज या ठिकाणी तुम्ही बघताय की आमचं संपूर्ण नातेवाईक मंडळी सर्व सर्व.